तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ. प्रणिताताई भगीरथ भालके यांनी आज रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता प्रचार शुभारंभ व पदयात्राद्वारे आपल्या निवडणुकीच्या प्रचाराचा दणदणीत प्रारंभ केला. पंढरपूरच्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत एकच धून भारत नानांची सून या घोषणेने प्रणिताताईंच्या पदयात्रेला प्रचंड पाठिंबा दर्शवला. पदयात्रा नामदेव पायरी येथून सुरू झाली व कालिकादेवी चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, काळा मारुती मंदिर चौफाळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महात्मा फुले चौक, भाईभाई चौक, सांगोला चौक येथून पुढे जात पदयात्रेचा समारोप महात्मा फुले चौक येथे होणार आहे. पदयात्रेदरम्यान प्रणिताताई भालके यांनी विविध ठिकाणी नागरिकांशी संवाद साधला. पंढरपूरच्या विकासासाठी आणि मूलभूत सोयीसुविधा पुरवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. तीर्थक्षेत्र विकास आघाडीने या निवडणुकीत जोरदार तयारी केल्याचे चित्र दिसत आहे. ह्यावेळी कॉरिडॉर रद्द करा अशा घोषणाही कॉरिडॉर बाधित नागरिकांकडून देण्यात आल्या व एकच जिद्द कॉरिडॉर रद्दचे फलक यावेळी पदयात्रेत झळकवण्यात आले. यावेळी कॉरिडॉर बाधित नागरिकांकडून प्रणिती भालके यांना निवेदनही देण्यात आले.